नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धबंदीची घोषणा झालेली आहे. या घोषणेपूर्वी अमेरिकेने यशस्वी मध्यस्थी केली असं ट्विट हे प्रत्यक्ष राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून आलं. त्याच्यानंतर ते अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्याकडून आलं. रुबिओ यांनी म्हटलं आहे की ह्या अगोदरचे 48 तास मी आणि उपराष्ट्राध्यक्ष जेडी व्हॅन्स सतत प्रयत्नामध्ये होतो आणि दोन्ही देशांच्या संपर्कात होतो. यानंतर दोन्ही देशांनी बिनशर्त कुठलीही अट न ठेवता युद्धबंदी जाहीर केलेली आहे, किंबहुना त्यांनी मान्य केलं आहे. हे ट्विट्स आली ही साधारण 5:30 वाजता. त्याच्यानंतर दोन वार्ताहर परिषदा झाल्या. आतापर्यंत तुम्हाला आठवत असेल की जेव्हापासून भारताने कारवाईला सुरुवात केली त्याच्यामध्ये विदेश मंत्रालयाचे प्रत्यक्ष सचिव बसत होते आणि त्यांच्यासोबत दोन ज्युनियर ऑफिसर्स लष्करामधले येत होते. यावेळेला मात्र परिस्थिती वेगळी होती. विदेश मंत्रालयाची वेगळी परिषद झाली आणि संरक्षण मंत्रालयाची वेगळी परिषद झाली. या दोन्ही परिषदांमधून आपल्या युद्धबंदीवरती शिक्कामोर्तब झालं. त्याच्यामध्ये ही माहिती दिली गेली की 3:30च्या दरम्यान पाकिस्तानच्या DGMO म्हणजे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स यांनी भारताच्या DGMOशी फोनवरती चर्चा केली आणि हा प्रस्ताव ठेवला, तो दोन्ही बाजूंनी मान्य केला. अशा पद्धतीची माहिती आपल्याला दिली गेलेली आहे ह्या दोन्ही वार्ताहर परिषदांमधून. खरं सांगायचं झालं तर DGMO पातळीवरची चर्चा ही दर आठवड्याला होत असते. दर आठवड्याला एक कॉल जातो आणि दोघांकडचंही जे काय म्हणणं असेल त्याच्याबाबत थोडीफार तरी चर्चा केली जाते. हा एक रिवाज आहे आपल्याकडचा आणि त्यामुळे DGMOचा फोन येणं ही मोठी गोष्ट नाही. असं आज पाकिस्तानने कितीही गमजा मारल्या तरी सुद्धा हा जो फोन आलेला होता तो पाकिस्तानकडून आला, प्रस्ताव त्यांनी ठेवला युद्धबंदीचा आणि भारताने तो मान्य केला. याचं कारण असं की अर्थातच भारताचा जी बाजू होती ती अधिक सबळ होती आणि म्हणूनच पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली. यावेळेला शरणागती 90,000 नाही तर त्यांचे जे काही 5-6 लाख सैनिक आहेत त्यांच्या सकट शरणागती त्यांनी पत्करलेली आपल्याला दिसते. गयावया करत होता पाकिस्तान अमेरिकेकडे की तुम्ही काही करा आणि भारताला थांबवण्याचा प्रयत्न करा. एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं असेल की पाकिस्तानचे सुप्रसिद्ध जे पत्रकार हमीद मीर आणि मलिहा लोधी, त्यांच्या जुन्या डिप्लोमॅट, यांच्यामधला एक संवाद मला वाचायला मिळाला. त्यात मलिहा लोधी म्हणाल्या, कसंही करून बॅकग्राऊंड चॅनेल ओपन करा आणि दोन्ही देशांमध्ये बातचीत सुरू करा. त्यांना कळत होतं की गोष्टी कुठल्या दिशेला चाललेल्या आहेत ते, परंतु लोधींना हे हमीद मीर सुप्रसिद्ध पत्रकार, पाकिस्तानी पत्रकार म्हणाले की भारत कोणाचंच ऐकायला तयार नाही, ते सौदी अरेबियाचं ऐकत नाही, UAEचं ऐकत नाही, अमेरिकेचंही ऐकत नाही, आता ह्यांच्याबाबत कसं काय करायचं आम्हाला कळत नाही. अशा पद्धतीचं एक वर्णन हे हमीद मीर यांच्याकडून ऐकलेलं होतं आपण. आणि या पार्श्वभूमीवरती डोनाल्ड ट्रम्प यांनी ही मध्यस्थी जी आहे ती यशस्वीरित्या करून दाखवली, ह्याबाबत काहीही शंका नाही. प्रश्न काही उरतात ते महत्वाचे आहेत. आतापर्यंत भारताने काय कमावलं आणि काय गमावलं किंवा पाकिस्तानने काय कमावलं आणि काय गमावलं याचा हिशोब आता इथून पुढे चालू होईल. भारताने काय कमावलं ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. रुल्स ऑफ एंगेजमेंट हे बदलून गेलेले आहेत. रुल्स ऑफ एंगेजमेंटचा अर्थ काय होतो की इथून पुढे एक जरी दहशतवादी हल्ला झाला तरी देखील भारत आक्रमण करेल ही बाब आता रजिस्टर झालेली आहे. यापूर्वी असं नव्हतं. प्रत्येक हल्ला, त्याचं स्वरूप, त्याची व्याप्ती बघून त्याच्यानंतर काय रिएक्शन द्यायची हे ठरत होतं. परंतु आता इथून पुढे सज्जड इशारा दिला गेलेला आहे पाकिस्तानला की इथून पुढे भारत काय करेल याची चुणूक तुम्हाला आज मिळालेली आहे. आणि ती चुणूक काय आहे ती लक्षात ठेवा. पाकिस्तानचे सगळे मोठे एअर बेसेस उद्ध्वस्त झालेले आहेत. आज जर का म्हणजे आज त्यांनी युद्धबंदी प्रस्ताव आणला ह्याच्याबाबत अजिबात तुम्ही मनामध्ये काही शंका ठेवू नका, कारण इथून पुढे त्यांची कुठचीही विमानं उडू शकणार नाहीत अशी व्यवस्था, लढाऊ विमानं उडू शकणार नाहीत अशी व्यवस्था केली गेलेली होती, व्यवस्था केली गेलेली. भारताची गोष्ट वेगळी आहे, लक्षात घ्या. उद्या पाकिस्तान असेल किंवा दुसऱ्या कुठल्या देशाने आपले जर का असे विमानतळ उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला आठवत असेल की जे आपले हायवे बनलेले आहेत त्या हायवेवर सुद्धा आपली विमानं उतरू शकतात आणि तिथून टेक ऑफ घेऊ शकतात. त्याचा सराव सुद्धा भारतीय लोकांनी केलेला आहे. त्यामुळे भारताच्या बाबतीमध्ये केवळ विमानतळ ही आपल्यावरती असलेला रिस्ट्रेंटच नाहीये. ती गोष्ट सोडून द्या, ती तुलना तर विसरूनच जा. पण मी जो गेल्या मला वाटतं एक 15-20 मिनिटापूर्वी व्हिडिओ प्रसिद्ध झालाय त्याच्यामध्ये मी काहुताचा उल्लेख केलेला होता. आणि ह्याच्यानंतर म्हणजे नेमकं पाकिस्तानचा एक मंत्री काय बोलला होता तुम्हाला आठवत असेल, तुम्ही पाकिस्तानचा गाझा करायला निघालेला आहात आणि ते स्वप्न ते तसं करायचा तुम्ही प्रयत्न करू नका. तेव्हा आपला गाझा होणार याची यांना खात्री होती आणि म्हणूनच हे डेस्परेट होते. त्यांनी किती मोठे जिंकू किंवा मरू वगैरे करून आपण कसे युद्धामध्ये पुढे आहोत हम अमेरिकेने सांगत होते, पण त्याच्यात काहीही दम नव्हता. पाकिस्तानच्या सगळ्या मर्दुमकीमध्ये कधीच काही दम नसतो. ही बाब जी आहे ती पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे. भारतीय सैन्याचं अभिनंदन, ज्या या सगळ्या सागामध्ये भारतीय नागरिक मेले, निष्पाप नागरिकांची मृत्यू झाला, त्यांची हत्या केली गेली, त्याच्यानंतर आमचे काही जवान सुद्धा कामी आलेले आहेत. या सर्वांना मी मनपूर्वक श्रद्धांजली वाहते, भारतीय सैन्याच्या विजयाचा जय जयकार करते. आणि मित्रांनो, कुठलाही किंतु मनामध्ये ठेवू नका, पण मोदींनी उत्तम पाऊल उचललेलं आहे याची मनामध्ये खात्री बाळगा. आता भारताने काय गमावलं असा तुम्ही प्रश्न विचाराल मला. मी जय जयकार तर केला, सैन्याचा जय जयकार करायलाच पाहिजे, त्यांनी चोख कामगिरी बजावलेली आहे, विदेश मंत्रालयाने चोख कामगिरी बजावलेली आहे. मग तुम्ही आणि मी आपल्याला कुठेतरी पराजय झाला असं का वाटतंय? पराजय झाला असं वाटतंय कारण आपल्या मनामधल्या ज्या आशा आकांक्षांना धुमारे फुटलेले होते त्याच्या पुढे ही आपण युद्धबंदी स्वीकारली, ह्याच्यामुळे कुठेतरी मन खट्टू झालं असेल. पण एक लक्षात ठेवा, मी गेल्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, भारताने कुठेही युद्ध अधिकृतरित्या आम्ही युद्धात आहोत पाकिस्तान बरोबर ह्याचीच मुळात घोषणा केलेली नव्हती. तेव्हा 3:30च्या कॉल नंतर डीजीएमओच्या संरक्षण मंत्रालयाने जे वक्तव्य केलं त्याच्यात त्यांनी एवढंच म्हटलं की दोन्ही देश मिलिटरी ऍक्शन थांबवतील, मिलिटरी ऍक्शन थांबवतील. त्याच्यामध्ये त्यांनी युद्धबंदी, सीज फायर हे शब्द वापरलेले नाहीत. पाकिस्तानकडून जे इशाक दरार यांचं स्टेटमेंट आलेलं आहे ते सुद्धा साधारणपणे याच धर्तीचं आहे असं तुम्हाला लक्षात येईल. त्यावेळेला दोन प्रश्न उभे राहतात मनामध्ये. लोकांना बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळणार ह्याची खात्री पटत चाललेली होती आणि आता त्याचं काय होणार हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. तेव्हा त्यांना मी आश्वस्त करू इच्छिते की ही मिलिटरी ऍक्शन्स आपण थांबवलेल्या आहेत त्या पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी जे लढा देत आहेत ते बलुचिस्तान लिबरेशन आर्मी, त्यांचा आणि भारतीय सैन्याच्या ऑपरेशन्सचा अर्थार्थी काही संबंध नाही. तो लढा स्वतंत्रपणे चालूच राहील आणि त्या लढ्यामध्ये त्यांना यश आता जास्त मिळण्याची शक्यता झाली आहे, कारण पाकिस्तान अधिकच क्षीण झालेला आहे, अशक्त झालेला आहे, शक्तिहीन झालेला आहे.
त्यांची सगळी ताकद जी आहे ती आपण खच्ची केलेली आहे या युद्धामध्ये. उद्या जर का बलुचिस्तान, ते असं सांगतायत की 40% बलुचिस्तान आमच्या ताब्यात आलेला आहे, उर्वरित बलुचिस्तान सुद्धा त्यांच्या हाती यायला फारसा वेळ लागणार नाही. कारण पाकिस्तानचं सैन्य कुठलीही कारवाई करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही ना. त्यांचा एअरफोर्स त्यांच्या हातात आहे, त्यांचं पायदळ ते कुठेही हलवू शकणार नाहीत. मला वाटतं रावळपिंडीमध्ये तर आज सकाळपासून कुठेही ऑइल मिळणार नाही, पेट्रोल मिळणार नाही म्हणून सरकारने सूचना जाहीर केलेली होती. तेव्हा ही परिस्थिती असेल तर सैन्य हे जिथल्या तिथे बराकीमध्ये असणार आहे, ते बाहेर पडू शकणार नाही. बलुचिस्तान आर्मीवरती कुठलेही निर्बंध असणार नाहीत आणि त्यांची आगेकूच चालू राहील. 2 नंबरचा प्रश्न सगळेजण विचारतायत, पाकव्याप्त काश्मीरचं काय होणार आणि गिलगिट बाल्टिस्तानचं काय होणार? या प्रश्नाला उत्तर त्या वार्ताहर परिषदेमध्ये निश्चित आलेलं नाहीये. पण मी एवढं सांगू शकते की त्या दृष्टीने जे प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न भारताचे चालू राहतील, वेगवेगळ्या पातळीवरती चालू राहतील आणि तिथून आपण माघार घेणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे मोदीजी संपूर्ण तयारी करूनच पावलं उचलतात, विचारपूर्वक त्यांनी हे पाऊल मागे घेतलेलं आहे आणि त्याच्या मागे काही योजना निश्चित आहे, जी योजना आपल्याला आज समजली नाही तरी हरकत नसते. प्रश्न तिसरा उरतो तो हाच की पाकिस्तान खरोखरच सिन्सिअर आहे का? अतिशय प्रामाणिकपणे गंभीरपणे ते ही युद्धबंदी पाळतील का, की पुन्हा एकदा कुरापतींना सुरुवात करतील? तर पुन्हा एकदा कुरापतींना सुरुवात करतील का ह्या प्रश्नाच्या उत्तराच्या आधी त्यांना लढण्याची तयारी करावी लागेल. ते सगळ्या ज्या बाता मारत होते ना, अणु वापरू आम्ही, काय तो अणुअस्त्र वापरू, येऊ का नाही वापरलं ते अणुअस्त्र? एवढे हातपाय गयावया करायचं काय कारण होतं अमेरिकेकडे? पाय पकडण्याचं काय कारण होतं? त्यांना माहिती आहे एक अण्वस्त्र वापरलं तर पाकिस्तान नावाचा देश जगाच्या पाठीवर शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीने भारत प्रत्युत्तर देईल ह्याची खात्री आहे त्यांना. आणि म्हणूनच कशाला बाता मारून सांगताय अण्वस्त्र आहेत, अण्वस्त्र आहेत, अण्वस्त्र, या गमजा सगळ्या बंद करा. मी तुम्हाला अगदी निश्चित सांगते की कमीत कमी नजीकच्या भविष्यामध्ये या पाकिस्तानचा डोळे वर करून भारताकडे बघण्याचा हिंमत होणार नाहीये, धीरच नाहीये त्यांना. आणि म्हणूनच ज्या दारुण परिस्थितीमध्ये या पाकिस्तानला आसिम मुनीरनी नेऊन ठेवलाय त्याच्याबाबत आपण सांगू शकतो आसिम मुनीरची गच्छंती 300% लिहून घेता येईल आपल्याला की आसिम मुनीर त्या पदावर राहू शकणार नाहीत. त्यांच्यामुळे ही दुर्गती आलेली आहे, त्यांच्यामुळे त्यांनी विहिरीत ढकललं पाकिस्तानला आणि ह्या बेशर्मीची अवस्थेला नेऊन पोचवलेला आहे. तेव्हा आसिम मुनीरचा इलाज होईल. मला माहिती नाही राजकीय परिस्थितीत काय बदल होईल. म्हणजे शाहबाज सरकार सुद्धा राजीनामा देईल का आणि तिथे वेगळं सरकार येईल का? नव्या निवडणुका घेतल्या जातील का? इम्रान खानची जी पार्टी आहे त्या पार्टीला मुक्तपणे आणि निर्वेदपणे निवडणुका लढता येतील का? गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा अत्यंतिक छळ केला गेला, सगळ्यांना माहिती आहे, आसिम मुनीरनी तो घडवून आणलेला होता. तेव्हा हा जो कोणी मुल्ला आसिम मुनीर आहे तो आखरी मुनीर ठरेल असा मी जो व्हिडिओ केलेला होता काही 1-2 दिवसांपूर्वी, तो सत्यात उतरणार आहे ह्याच्याबद्दल माझ्या मनात काहीही शंका नाही. कारण ही जी शरणागती पाकिस्तानला घ्यावी लागली त्याचं संपूर्ण श्रेय हे किंवा खापर म्हणू आपण आसिम मुनीरच्या डोक्यावर फुटल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही जी सगळी घटना ज्या घडता आहेत त्याचा आनंद घ्या आणि ह्याच्यामधून एक लक्षात ठेवा की जेव्हा तुम्हाला प्रत्यक्ष विजय मिळवायचा असतो तेव्हा दोन पावलं पुढे दोन पावलं मागे सैन्य सुद्धा येत असतं. हे डावपेच असतात. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही एखादी लढाई पुढे मागे झाली म्हणून युद्ध हरलात. युद्ध हरलेलो नाही आहोत, आपलं लक्ष कायम आहे आणि ते प्राप्त केल्याशिवाय आपण थांबणार नाही आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, ही लिंक शेअर करा आणि सहकार्य तुमचं असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.